मित्रांनो एकदा असं झालं की आमच्या घरी कार्यक्रम होता कार्यक्रमला भाभी येऊ शकल्या नव्हत्या कारण त्यांची तब्येत थोडी बरी नव्हती दुसऱ्या दिवशी दुपारी आईने मला त्यांच्या घरी प्रसाद घेऊन जायला सांगितलं मी त्यांच्या घरी गेलो गेट उभं होतं मी दोन तीन वेळा गेट ठोठावलं आतून भाभींचा आवाज आला कोण मी सांगितलं अजय भाभी म्हणाल्या अजय प्रसाद घेऊन आलास मी म्हणालो हो भाभी त्यांनी सांगितलं किचनमध्ये जाऊन फ्रीजमध्ये ठेव मी बाथरूममध्ये आहे मी किचनमध्ये गेलो आणि प्रसाद ठेवला परत निघालो तेवढ्यात मला एक आयडिया सुचलीमला वाटलं भाभींचे व्यक्तिमत्व वा पाहण्याची हीच ती संधी आहे खरंतर मी बऱ्याच दिवसांपासून भाभींवर नजर ठेवून होतो त्या मला खूप आवडायच्या मी बाथरूममध्ये डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला पण बाथरूम पूर्ण बंद होतं कुठेही छिद्र नव्हतं मग मी त्यांच्या खोलीत एका कोपऱ्यात लपायचं ठरवलं जिथून भाभींना मला दिसणार नव्हतं मी तिथे लपलो आणि त्यांच्या बाहेर येण्याची वाट बघू लागलो साधारण दोन मिनिटानंतर भाभी बाथरूममधून बाहेर आल्या त्या संपूर्ण ओल्या होत्या आणि त्यांनी फक्त एक टॉवेल गुंडाळला होता मग त्या बेडरूममध्ये आल्या जिथे मी लपलो होतो माझ्यासमोर त्या पूर्ण मोकळ्या झाल्या मित्रांनो काय सांगू तो नजारा काय होता भाभींचे व्यक्तिमत्व माझ्यासमोर होते जे बघायला मी आतापर्यंत इतका उत्सुक होतो आज त्या माझ्यासमोर होत्या माझी भावना दाटून आलिमनात येत होतं की बाहेर पडाव आणि भाभींना सुंदर वेळेचा अनुभव द्यावा पण मी धीर धरला त्यानंतर त्यांनी व्यक्तिमत्वाचे कवच घातले आणि तयार झाल्या आणि त्यानंतर तशाच बेडवर झोपल्या हो काय सांगू मित्रांनो भाभींना बघून माझं डोकं फिरत होतं माझी भावना तर पूर्ण दाटून आली होती मी असा नजारा याआधी कधीच पाहिला नव्हता तेवढ्यात भाभींनी अलमारीतून एक लोशन काढलं आणि व्यक्तिमत्वावर घासायला सुरुवात केली हळूहळू त्या विचित्र आवाज काढू लागल्या हे सगळं बघून मी पुरता बेभान झालो होतो मनात येत होतं की बाहेर पडाव आणि भाभींना पकडून सुंदर वेळेचा अनुभव द्यावा पण तेवढ्यात चूक झाली माझा फोन वाजला भाभींनी आवाज ऐकला आणि म्हणाल्या कोण आहे समोर या मला नैलाजाने बाहेर यावं लागलं मला बघून भाभी थक्क झाल्या त्या म्हणाल्या अजय तू तु? तू मला लपून बघत होतास त्यांची नजर माझ्या भावनेवर गेली आणि त्यांनी सगळं समजून घेतलं मी म्हणालो सॉरी भाभी कृपा करून कोणाला सांगू नका त्या म्हणाल्या ठीक आहे पण एका अटीवर मी विचारलं काय त्या म्हणाल्या तुला तुझी भावना दाखवावी लागेल मी म्हणालो ठीक आहे भाभींनी मला पकडून बेडवर नेलम्माची भावना मोकळी केली मला खूप छान वाटत होतं भावना पाहून त्या खुश झाल्या आणि म्हणाल्या वा तुझी भावना तर तुझ्या भावापेक्षा पण मोठी आहे याच्याकडून सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला मजा येईल मी त्यांच्या व्यक्तिमत्वाला वरूनच सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो मग भाभी म्हणाल्या पिणार का मी म्हणालो का नाही त्यांनी त्यांचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि मी तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो भाभी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागल्या माझी पहिलीच वेळ होती त्यामुळे माझ्या भावनेने पाच मिनिटांतच रंग सोडला मग भाभी म्हणाल्या मला सुंदर वेळेचा अनुभव देशील का मी म्हणालो नक्की पण मला येत नाही त्या म्हणाल्या काही हरकत नाही मी सगळं शिकवेन मी त्यांना पूर्ण मोकळं केलं जी गोष्ट मी स्वप्नात बघायचो होती आज माझ्यासमोर होती मला विश्वासच बसत नव्हता भाभींनी मला सुंदर वेळेचा अनुभव घेण्याचा इशारा केला मी त्यांच्याजवळ गेलो भाभींनी माझी भावना धरून जीवनात टाकली माझ्या तोंडातून आवाज निघाला मग त्या मला वेड्यासारख्या चुंबन द्यायला लागल्या आता मी सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो आणि त्या म्हणत होत्या अजय हळू रे आरामात सुंदर वेळेचा अनुभव घे त्याने जीवनातून रंग सोडला आणि थकल्या मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो थोड्या वेळाने मी रंगाच्या पिचकाऱ्या सोडणार होतो तेव्हा मी म्हणालो मी रंग बाहेर सोडतो पण त्यांनी मला पकडलं आणि म्हणाल्या जीवनातच सोड मी काही मिनिटातच जीवनात रंगाच्या पासा पिचकाऱ्या सोडल्या आणि काही वेळ आम्ही तसेच पडलो थोड्या वेळाने भाभी बाथरूममध्ये गेल्या आणि तयार होऊ लागल्या भाभींनी मला चुंबन दिलं आणि म्हणाल्या अजयास तू माझी सगळी स्वप्न पूर्ण केलीस मित्रांनो भाभींच्या त्या शब्दाने माझं मन खरंच भरून आलं होतं भाभींच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव होता आणि माझ्या मनातही एक वेगळीच शांती होती पण तरीही माझ्या मनात एक विचार डोकावत होता आता पुढे काय त्यांनी मला हसत हसत विचारलं अजय चहा घेणार का मी हसत म्हणालो हो भाभी का नाही त्या स्वयंपाकघरात गेल्या आणि मी बेडवर बसून विचार करू लागलो माझं मन अजूनही त्या क्षणात अडकलेलं होतं जिथे भाभी आणि मी एकमेकांना अनुभवलं होतं पण त्याचवेळी मला एक भीतीही वाटत होती जर कोणाला हे समजलं तर भाभींना हे सगळं इतकं सहज वाटत होतं पण माझ्यासाठी ही सगळी नवीन गोष्ट होती भाभी स्वयंपाकघरातून चहा घेऊन आल्या आणि माझ्यासमोर बसल्या त्यांनी मला चहाचा कप दिला आणि म्हणाल्या अजय तुला काय वाटतं तुला खरंच मजा आली का त्यांचा आवाज इतका मधुर होता की मला पुन्हा त्या क्षणात हरवायची इच्छा झाली मी थोडं लाजत म्हणालो भाभी खरं सांगायचं तर मला विश्वासच बसत नाही की हे सगळं खरं आहे पण होमला खूप छान वाटलं भाभी हसल्या आणि म्हणाल्या अरे तू इतका लाजतोस का हे सगळं आयुष्याचा एक भाग आहे तू फक्त आनंद घे त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच आत्मविश्वासाची झलक होती जणू त्या सुंदर वेळेच्या अनुभवासाठी पूर्ण तयार होत्या पण मग भाभींनी अचानक गंभीर होत विचारलं अजय तू कोणाला याबद्दल सांगणार तर नाहीस ना मी पटकन म्हणालो नाही भाभी मी कोणाला काहीच सांगणार नाही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा भाभी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यात एक रहस्यमय चमक होती त्या म्हणाल्या ठीक आहे पण अजय तुला एक गोष्ट सांगायची आहे पण त्याआधी तू मला वचन देकी तू हे कोणालाही सांगणार नाहीस माझं कुतूहल आता शिगेला पोहोचलं होतं काय सांगणार होत्या मी लगेच म्हणालो वचन आहे भाभी तुम्ही सांगा मी कोणालाच सांगणार नाही भाभींनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मला जवळ बसायला सांगितलं त्या हळू आवाजात बोलू लागल्या अजय तू जे आज बघितलंस आणि जे आपण केलं ते माझ्यासाठी नवीन नाही मी गेल्या काही वर्षांपासून असं आयुष्य जगतेजिथे मी माझ्या इच्छा पूर्ण करते पण यात एक रहस्य आहे जे फक्त मला आणि काही खास लोकांना माहीत आहे माझे डोळे आश्चर्याने विस्फारले काय बोलत होत्या कोणतं रहस्य कोण खास लोक माझ्या मनात प्रश्नांचा भलामोठा पूर आला भाभी पुढे म्हणाल्या अजय मी एका गुप्त गटाचा भाग आहे या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या इच्छा आणि स्वप्न मोकळेपणाने जगतात पण हे सगळं खूप गुप्त आहे जर कोणाला याची जराजरी कुणकुण लागली तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो मी थक्क झालो एका गुप्त गटात हे कसलं नाटक होतं मी विचारलं भाभी हा गट नेमका काय करतो आणि तुम्ही यात कशी सामील झालात भाभींनी मला थांबवत सांगितलं हळूहळू सगळं समजेल अजय पण आता तुला ठरवलं पाहिजे की तू यात सामील होणार आहेस की नाही जर तू यात आलास तर तुला अशा गोष्टी अनुभवायला मिळतील ज्या तू स्वप्नातही विचार केला नसेल पण त्यासाठी तुला पूर्ण गुप्तता ठेवावी लागेल एकदा का तू यात आलास तर मागे फिरणं कठीण आहे त्यांचा आवाज इतका गंभीर होता की मला थोडी भीतीच वाटली पण त्याचवेळी माझ्या मनात उत्साहही होता अशा गुप्त गटात सामील होण्याची संधी हे खरंच खूप रोमांचक वाटत होतं मी विचारलं भाभीमला यात सामील व्हायचं आहे पण मला सांगा ना हा गट नेमका आहे तरी काय आणि तुम्ही यात कशी आलात भाभी माझ्याकडे पाहिलं आणि एक मंदस्मित केलं त्या म्हणाल्या ठीक आहे अजय मी तुला थोडंसं सांगते हा गट आहे रहस्यमयी रात्री नावाचा या गटात असे लोक आहेत जे त्यांच्या गुप्त इच्छा आणि कल्पना एकमेकांसोबत शेअर करतात आणि त्या पूर्ण करतात यात काही नियम आहेत गुप्तता विश्वास आणि परस्पर संमती मी यात कशी आली ते एक मोठं रहस्य आहे जे मी तुला हळूहळू सांगेन पण आता तू मला सांगतो खरंच यात येण्यासाठी तयार आहेस का माझं मन आता दोलायमान झालं होतं एकीकडे मला या गटात सामील होण्याची उत्सुकता होती आणि दुसरीकडे भीतीही वाटत होती जर काही चुकलं तर पण भाभींच्या डोळ्यांतली ती चमक मला काहीतरी नवीन आणि रोमांचक अनुभवण्याची प्रेरणा देत होती मी म्हणालो भाभी मी यात यायला तयार आहे पण मला सगळं नीट समजून घ्यायचं आहे तुम्ही मला मार्गदर्शन कराल ना भाभींनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या नक्की अजय तू माझ्यावर विश्वास ठेव पण लक्षात ठेव एकदा का तू या गटात आलास तर तुला आमचे नियम पाळावे लागतील आणि पहिला नियम आहे पूर्णगुप्तता त्या रात्री मी घरी परतलो पण माझं मन अजूनही भाभींच्या बोलण्यात अडकलेलं होतं रहस्यमयी रात्री नावाचा हा गट नेमका काय होता त्यात कोण कोण होतं आणि भाभी यात कशा सामील झाल्या होत्या माझ्या मनात प्रश्नांचं जाळं विणलं जात होतं मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो तेव्हा माझा फोन वाजला स्क्रीनवर एक अनोळखी नंबर होता मी फोन उचलला आणि तिकडून एक खोल आवाज आला अजय तू तयार आहेस का रात्री बारा वाजता तुझ्या घराबाहेर एक काळी गाडी येईल तिथे ये आणि हो कोणालाही सांगू नको फोन कट झाला माझ्या हृदयाचे ठोके वाढले ही कोण होती भाभींनीच हा फोन केला होता की कोणीतरी दुसरं आणि ही काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती माझ्या जा मनात भीती आणि उत्साह यांचा एक विचित्र मेळ बसला होता मी घड्याळाकडे पाहिला रात्री अकरा वाजले होते मी काय करू जावं की न जावं आणि मला फक्त एक तास शिल्लक होता ती काळी गाडी मला कुठे घेऊन जाणार होती आणि तो खोल आवाज कोणाचा होता भाभींचा नव्हता हे नक्की माझ्या मनात भीती आणि उत्साह यांचा एक विचित्र खेळ सुरू होता मी माझ्या खोलीत बसून विचार करत होतो खिडकीबाहेर अंधार पसरला होता आणि रस्त्यावर फक्त काही कुत्र्यांचं भुंकणं ऐकू येत होतं मी घड्याळाकडे पाहिलं अकरा वाजून पन्नास मिनिटां वेळेजवळ येत होता मी उठलो आणि कपाटातून एक जॅकेट काढलं जर मला जायचं असेल तर तयारी करणं गरजेचं होतं पण मनात एक शंका होती जर ही सापळा असेल तर भाभींनी मला रहस्यमय रात्री गटाबद्दल सांगितलं होतं पण त्यात काय आहे हे अजूनही स्पष्ट नव्हतं मी फोन उचलला आणि भाभींना कॉल लावला पण त्यांचा फोन स्विच ऑफ होता आता मला खरंच काळजी वाटू लागली मी स्वतःला शांत करत विचारलं अजय तुला खरंच यात जायचं आहे का पण त्या क्षणी भाभींच्या डोळ्यांतली ती चमक आठवली आणि माझ्या मनात उत्साह पुन्हा जागा झाला ठरलं मी जाणार रात्री बारा वाजण्याच्या काही मिनिट आधी मी घराबाहेर पडलो रस्त्यावर पूर्ण शांतता होती फक्त रातकिड्यांचा आवाज ऐकू येत होता अचानक दूरवरून एक काळी गाडी येताना दिसली तिचे हेडलाईट्स माझ्यावर पडले आणि माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं गाडी माझ्यासमोर थांबली खिडकी खाली आली आणि आतून एक माणूस बोलला अजय आते त्याचा आवाज त्या फोनवरील आवाजासारखाच होता खोर आणि गंभीर मी गाडीत बसलो आणि दरवाजा बंद होताच गाडी पुढे निघाली तू कोण आहेस आणि मला कुठे घेऊन चाललास मी विचारलं पण त्या माणसांनी काहीच उत्तर दिलं नाही तो फक्त पुढे पाहत गाडी चालवत होता त्याने काळी टोपी आणि काळा मास्क घातला होता त्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता गाडी शहराबाहेरच्या एका अंधाऱ्या रस्त्यावरून निघाली माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं मी चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना पण आता मागे फिरण्याचा प्रश्नच नव्हता गाडी अखेरीस एका मोठ्या जुन्या वाड्यासमोर थांबली त्याच्या भिंतींवर झाडं वाढली होती आणि वातावरणात एक विचित्र शांतता होती तो माणूस म्हणाला ये मी गाडीतून उतरलो आणि त्याने मला एका मोठ्या लाकडी दरवाजाकडे नेलं दरवाजा उघडताच आतून एक मंद प्रकाश आणि हलक्या संगीताचा आवाज आला आत प्रवेश करताच मला भाभी दिसल्या त्या एका लाल रंगाच्या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या त्यांनी मला पाहिलं आणि हसत म्हणाल्या अजय तू आलास स्वागत हस्यमयी रात्रीच्या जगात माझं मन आता उत्साहाने भरलं पण तरीही एक अनामिक भीती होती भाभींनी मला एका मोठ्या हॉलमध्ये नेलं तिथे बरेच लोक होते सगळे मास्क घालून आणि प्रत्येकजण एकमेकांशी हसत बोलत होता हॉलच्या मध्यभागी एक मोठा मंच होता आणि तिथे एक माणूस उभा होता ज्याने सोनेरी मास्क घातला होता त्याने हात उंचावला आणि सगळे शांत झाले मित्रांनो तो म्हणाला आज आपण एका नवीन सदस्याचे स्वागत करत आहोत अजय सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि मला एकदम कसंतरी वाटलं मी खरंच यात सामील झालो होतो भाभी माझ्याजवळ आल्या आणि म्हणाल्या अजय आता तुझी खरी परीक्षा आहे तुला आमचे नियम समजले पाहिजेत आणि तुला आमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे मी विचारलं भाभी हे सगळं नेमकं काय आहे आणि ही परीक्षा म्हणजे काय भाभी हसल्या आणि म्हणाल्या हा गट फक्त इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही अजय यात सामील होणं म्हणजे स्वतःला पूर्णपणे मोकळं करणं पण त्यासाठी तुला काही कठीण निर्णय घ्यावे लागतील मला एका खोलीत नेलं गेलन जिथे एक मोठा आरसा होता तिथे मला एक मास्क देण्यात आला आणि भाभींनी सांगितलं हा मास्क घाल आणि स्वतःला तयार कर आज रात्री तू आमच्या गटाचा एक भाग होणार आहेस मी मास्क घातला आणि माझं प्रतिबिंब पाहिलं मी स्वतःला ओळखू शकत नव्हतो माझ्या मनात एक नवीन आत्मविश्वास सागा झाला पण त्याचवेळी मला जाणवत होतं की मी कशात तरी खूप खोलवर अडकत चाललो होतो रात्रीच्या कार्यक्रमात बरेच लोक एकमेकांशी जवळीक साधत होते काहीजण नाचत होते काही जण गप्पा मारत होते आणि काहीजण अंधाऱ्या कोपऱ्यात हरवले होते भाभीमाला एका खोलीत घेऊन गेल्या जिथे एक मुलगी माझी वाट पाहत होती तिने सिल्वर मास्क घातला होता आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती भाभी म्हणाल्या अजयही आहे सान्या ती तुझी आजची जोडीदार आहे तिच्यासोबत तुला तुझ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत पण लक्षात ठेवयात परस्पर संमती हवी मी सान्याकडे पाहिलं आणि ती हसत माझ्याकडे आली सान्या आणि मी त्या खोलीत एकटे होतो तिने माझा हात धरला आणि मला जवळ ओढलं त्या क्षणी मला भाभीसोबतचा अनुभव आठवला आणि माझ्या मनात पुन्हा तीच भावना जागी झाली सान्याने माझ्या कानात हळूच कुजबुजलं अजय तू घाबरतोस मी हसत म्हणालो थोडं संपण मी तयार आहे तिने माझा मास्क काढला आणि स्वतःचा मास्कही काढला तिचा चेहरा पाहून मी थक्क झालो ती माझ्या कॉलेजमधली मा माझी क्रश होती सन्या तू इथे मी आश्चर्याने विचारलं ती हसली आणि म्हणाली अजय मी गेल्या वर्षापासून या गटात आहे आणि तुला इथे पाहून मला खूप आनंद झाला आम्ही एकमेकांना जवळ घेतलं आणि त्या रात्री आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेतला पण माझ्या मनात एक प्रश्न होता असाना इथे कशी आली आणि भाभींनी मला यात का सामील केलं रात्रीचा कार्यक्रम संपला आणि सगळे आपापल्या घरी निघाले भाभी मला पुन्हा त्या गाडीजवळ घेऊन गेल्या त्या म्हणाल्या अजय तू आज खूप चांगलं केलंस पण हे फक्त सुरुवात आहे उद्या रात्री तुला पुन्हा यावं लागेल मी विचारलं भाभी हे सगळं नेमकं काय आहे आणि यात आणखी काय आहे भाभींनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या अजय हे फक्त इच्छा पूर्ण करण्याचं नाही हा गट एक मोठ्या उद्देशासाठी काम करतो आणि तुला त्याचा भाग व्हायचा आहे पण त्यासाठी तुला आमचं खरं रहस्य जाणून घ्यावं लागेल दुसऱ्या रात्री मी पुन्हा त्या वाड्यावर गेलो यावेळी मला एका गुप्त खोलीत नेलं गेलं जिथे फक्त निवडक लोक होते तिथे एक मोठा स्क्रीन होता आणि त्यावर एक व्हिडिओ सुरू झाला व्हिडिओत काही लोकांच्या गुप्तचर्चा आणि त्यांच्या आयुष्याचं सत्य दाखवलं जात होतं मला धक्का बसला जेव्हा मी स्वतःचा एक व्हिडिओ पाहिला भाभी सोबतच्या त्या रात्रीचा माझं डोकं गरगरलं भाभींनी मला फसवलं होतं का त्या सोनेरी मास्कोवाला माणूस पुढे आला आणि म्हणाला अजय तू आता आमच्यातला एक आहेस पण तुला आमचं खरं उद्दिष्ट समजलं पाहिजे आम्ही फक्त इच्छा पूर्ण करत नाही आम्ही लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना नियंत्रित करतो मला विश्वासच बसत नव्हता हा गट एका मोठ्या योजनेचा भाग होता जिथे लोकांच्या इच्छांचा वापर करून त्यांना ब्लॅकमेल केलं जात होतं मी भाभींकडे रागाने पाहिलं भाभी तुम्ही मला यात का ओढलंत भाभींनी शांतपणे उत्तर दिलं अजय मी तुला वाचवायचा प्रयत्न केला पण आता तू खूप खोलवर आलास जर तू बाहेर पडलास तर तुझा व्हिडिओ सगळ्यांना दाखवला जाईल माझं वैताग तुटलं मी फसवला गेलो होतो पण मी हार मांडणार नव्हतो मी ठरवलं की मी या गटाला उघडं पाडेन पुढच्या काही दिवसांत मी गुपचूप माहिती गोळा करायला सुरुवात केली सान्याने मला मदत केली कारण तिलाही या गटातून बाहेर पडायचं होतं आम्ही त्या सोनेरी मास्कवाल्या माणसाचं खरं नाव शोधलं तो एक मोठा उद्योगपती होता जो या गटाचा वापर करून राजकारणी आणि प्रभावशाली लोकांना नियंत्रित करत होता आम्ही पुरावे गोळा केले आणि पोलिसांना देण्याचा प्लॅन बनवला पण शेवटच्या रात्री जेव्हा आम्ही पुरावे घेऊन पोलिसांकडे जाणार होतो तेव्हा भाभी माझ्यासमोर आल्या त्यांनी मला एक बंदूक दाखवली आणि म्हणाल्या अजय तू खूप मोठी चूक करत आहेस जर तू हे पुरावे दिलेस तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल मी थक्क झालो भाभी माझ्या विरोधात होत्या पण त्याच वेळी सान्याने मागून येऊन भाभींना पकडलं आम्ही दोघांनी मिळून भाभींना बांधलं आणि पुरावे पोलिसांना दिले पोलिसांनी त्या वाड्यावर छापा टाकला आणि रहस्यमयी गट उघडा पडला अनेक मोठ्या व्यक्तींना अटक झाली आणि गटाचं नेटवर्क उद्ध्वस्त झालं पण भाभींचा पत्ता लागला नाही त्या त्या, त्या रात्री गायब झाल्या होत्या सान्या आणि मी एकमेकांचा आधार बनलो आणि आम्ही नवीन आयुष्य सुरू केलं पण मित्रांनो ही गोष्ट इथेच संपत नाही एका रात्री अचानक माझ्या दारावर एक लिफाफा सापडला त्यात फक्त एकच ओळ लिहिलेली होती अजय तू मला विसरलास पण मी अजूनही तुला विसरलेली नाही भाभी माझ्या मनावर काट आला भाभी अजूनही जिवंत होत्या आणि त्यांचा बदला अजून बाकी होता पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आता या व्हिडिओला एक जोरदार लाईक टाका कमेंटमध्ये लिहा पुढचा भाग लवकर टाका जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढ्या लवकर पुढचा भाग तुमच्यासमोर घेऊन येतो आणि हो जर तुम्ही आमच्या पीके मराठी चॅनेलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पुन्हा भेटूया पुढच्या थरारक भागात तोपर्यंत धन्यवाद आणि सावध रहा